Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जाफ्राबाद ग्रामपंचायत येथे धान खरेदी केंद्राचे उद्घाटन, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सिरोंचा तालुक्यातील जाफ्राबाद ग्रामपंचायत येथील आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेमार्फत खरीप हंगाम धान खरेदी केंद्राची सुरुवात करण्यात आली असून यामुळे स्थानिक शेतकऱ्याची मोठी गैरसोय दूर होणार आहे. या धान खरेदी केंद्राचे अधिकृत उद्घाटन आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र सडमेक यांच्या हस्ते संपन्न झाले. जाफ्राबाद, टेकडा, मोकेला, नेमडा, पुसुकपल्ली परिसरातील शेतकरी खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात धान पिकाची लागवड करतात. सध्या धानाची मळणी पूर्ण झाली असूनही आधारभूत धान खरेदी केंद्र सुरू झाले नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. पैशाच्या तातडीच्या गरजेमुळे अनेक शेतकऱ्यांना खाजगी व्यापाऱ्यांना कमी भावात धान विकावे लागत होते. मात्र आता हे केंद्र सुरू झाल्याने शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे त्यांनी या केंद्रावर आधारभूत किंमत योजनेअंतर्गत धान विक्री करावी, असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष मधुकर नीलम, सचिव सतीश आरे, उपसरपंच स्वामी गोदारी, रामकिष्टू नीलम, सुधाकर पेद्दी, सत्यम पिडगू, गोविंद पेद्दी, राजेशम कासेटी, नारायण जाडी, पोचन्ना आरे, विजय रेपलावार, बापू बारसागडी, रवी बारसागडी, साईनाथ दुर्गम, आनंद आशा यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी आणि हमाल उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, आनंद आशा, सिरोंचा, गडचिरोली.